आज या ठिकाणी माझी मम्मी बनवत आहे कोंबडीचं चिकन आणि चिकन बनवण्यासाठी तिने मसाला काढलेला आहे. याच्यामध्ये घेतलेली आहे कोथिंबीर, सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, लसूण सोलून घेतलं आहे आणि आलं किसून घेतलं आहे. मम्मी, खोबरं किती घेतलं अंदाजे? एक वाटी. आणि लसूण 5 कांड्या. किती लोकांसाठी? 4 लोकांसाठी. म्हणजे काही लोक कमी मसाला घेत असेल, पण आमची मम्मी एवढाच मसाला घेते. मम्मी डाळ इकडं बघ. आणि इकडे हरभऱ्याची डाळ अशी मस्त खरपूस तळून घेतली आहे तेलामध्ये. चला आता तिकडे गरम मसाला आहे जो भाजून ठेवला आहे तो, आणि तो थंड होईपर्यंत मम्मी इकडे आणि गरम गरम मसाला मिक्सरला बारीक करत नाहीत, त्याच्यामुळे तिकडे मसाला थंड होतोय. आणि इकडे चिकन मस्त वॉश करून घेतले आणि त्याच्यावरती काय काय टाकले, मीठ टाकले.
विहाने ग्लासभर पाणी ओतलं त्याच्यात.
अच्छा, याच्यामध्ये मीठ टाकले, हळद टाकली आहे आणि अजून धना पावडर ना टाकली याच्यात, धना पावडर टाकली आहे. आणि आमचं छोटं पिल्लू, म्हणजे छोटं म्हणजे आता मोठं पिल्लू, आता छोटं दुसरं पिल्लू आलं आहे. तर आमचा विहांनी इकडं पाणी आणून ओतलं याच्यामध्ये, मम्मीचं लक्ष नव्हतं तेव्हा, नाहीतर हे पूर्ण धुवून असं म्हणजे पाणी पूर्ण निथळून घेते मम्मी. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये मीठ, हळद आणि धना पावडर टाकते. तर या ठिकाणी आधी आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बारीक वाटून घ्यायची आहे. तर तिकडे मम्मी मसाला बारीक करते तोपर्यंत इकडे बघूया पिल्लू काय करते. आता छोटं पिल्लू उठलंय, हे मोठं पिल्लू काय करतंय तिकडं.
तिकडे गाडी गाडी गाडीवर
चल ना बाब्या तिकडं, चल ना, चल ना हॉलमध्ये, चल ना, चल ना हॉलमध्ये, चल ना.
नाही तिकडे
इकडं छोटं बाळ आहे त्याच्यामुळे याच्याकडे पण लक्ष ठेवायला लागतंय मध्ये मध्ये. आणि ती रडत असली तर मग काय मला व्लॉग वगैरे शूट करताच येत नाही. पण आता म्हटलं चला मम्मी चिकन बनवते तर तिच्या पद्धतीचं चिकन तुमच्यासोबत शेअर करावं.
आवडी गाडीला चिटको आम्ही. ए, आम्ही हे काय आम्ही हे.
हे पिल्लू पण शांत होता आणि विहान पण खेळत होता थोडंसं. म्हटलं चला मग चिकन शेअर करूया तुमच्यासोबत. तर या ठिकाणी मम्मीचं आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचा मसाला बारीक वाटून झालेला आहे. आता कांदा मम्मी नंतर चिरणार आहे. सुरुवातीला हा मसाला करून घेतला, त्याचं कारण की हा मसाला चिकन शिजण्यासाठी लागतो, त्याच्यामुळे पहिल्यांदा हा मसाला करून घेतला. आता मम्मी दुसरा मसाला करून घ्यायच्या आधी पटकन चिकन शिजायला टाकणार आहे.
जेणेकरून चिकन शिजेपर्यंत तिकडं दुसरा मसाला पण होईल, भात वगैरे पण लावून होईल आणि भाकरी पण होतील. तर या ठिकाणी आता तेल टाकायचं आहे. तर काही जण पातेल्यामध्ये लावतात, पण इकडे आम्ही कुकरमध्येच लावतो. कुकरमध्ये लावल्यावर पटकन होतं. इकडे 3 पळ्या तेल टाकले, सॉरी 4 पळ्या तेल टाकले.
3 नाही 4.
तर आता कुकरमध्ये 4 पळ्या तेल टाकले आणि त्याच्यानंतर आपल्याला यातला अर्धा मसाला टाकायचा आहे, बरोबर ना? अर्धा मसाला तिकडे ठेवायचा आहे ना, नंतरच्या ज्यावेळेस आपण रस्सा करतो त्याला अर्धा मसाला ठेवायचा आहे. आणि हा जो आहे हा सूपसाठी, म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असेल, पण आमची मम्मी अशा पद्धतीने बनवते, म्हणून मग मी ती पद्धत तुमच्यासोबत आता शेअर करते. बाळ शांत आहे म्हणून. 1-2 मिनटं परतून घ्यायचं हे. त्याच्यानंतर आता इकडे चिकनचे पीस वगैरे टाकायचे आहेत. ॲक्च्युली याच्यात पाणी नसतं ओतायचं, पण ते विहांनी पाणी टाकलंय. आणि याच्यामध्ये जाडं मीठ वापरतात, जाडं मीठ वापरलं की त्याला चव छान येते.
1.5 तांब्या.
आता याच्यामध्ये टाकायचं आहे 1.5 तांब्या पाणी. टाक ना,
थोडं हो.
हां म्हणजे तुझ्या याच्यावर टाक, कधी टाकायचं तेव्हा.
अयो.
सगळंच मिक्स टाकतात आणि डायरेक्ट शिजवून घेतात. हां,
हे डाळ सगळं टाकायचं याच्यात, शिजून घ्यायचं.
पण त्याला चव नसेल लागत, गॅस वाचवायला करत असतील लोक तसं.
काय नाही. हां हां.
आपण असं करतो, चव लागते त्यांनी, टेस्ट येते. तर आता याच्यामध्ये मम्मीनी टाकलेलं आहे 1.5 तांब्या पाणी, बरोबर. आता याला लावून घेणार आहे. किती शिट्ट्या घ्यायच्या आता?
3.
आता 3 शिट्ट्या घ्यायच्या. तोपर्यंत आता मम्मी इकडे कांदा कापून घेणार आहे.
कांदा.
कांदा नंतर कापण्याचं कारण हेच की जर आधी कांदा कापत बसले असते आणि नंतर मग जर ह्या मसाला टाकून जर चिकन शिजायला घातलं असतं तर प्रत्येक गोष्टीला उशीर होत गेला असता. त्याच्यामुळं सगळ्यात आधी हा मसाला बनवून घ्यायचा, जेणेकरून मग हा मसाला रेडी झाला की आपल्याला लगेच चिकन शिजायला घालता येतं. म्हणून मग मम्मीने आधी हा मसाला बनवून घेतला आणि आता त्याच्यानंतर मम्मी कांदा कट करून घेणार आहे. इकडे डाळ तर झालेलीच आहे, व्यवस्थित छान तळून घ्यायची डाळ. आता ही विहानला बघत बघत सगळं चाललेलं आहे मम्मीचं, त्याच्यामुळं थोडंफार इकडे तिकडे होतंय, कारण लसूण वगैरे निवडायला पण मम्मी बसली त्यावेळेस पण विहानने सगळं लसूण पण इकडे तिकडे टाकलेला आणि मी छोटं बाळ सांभाळते आणि मम्मीला मग विहानला बघून थोडंफार काम करायला लागतं. तर आता या ठिकाणी किती कांदे घ्यायचे मम्मी? आता या ठिकाणी छोटे छोटे 5 कांदे घेत आहे मम्मी.
छोटे.
आता बोलूया आपण कांदे वगैरे कट करून झाल्यानंतर. आता भात मम्मी दुसऱ्या कुकरला लावणार आहे. दोन दोन कुकर आहेत, कुकरला पटकन होतात आणि चव पण छान लागते है ना.
आता कढई घासून घ्यावा लागला असता.
आणि एकच कुकर जर असता तर मग तोच कुकर परत घासून घ्यायला लागला असता. इकडे खारे खोबऱ्याचे लाडू पण बनवायचं काम चालू आहे. तर आता ही जी कढई आहे फक्त मम्मीची, ती तळणीची कढई आहे. त्याच्यामध्ये मम्मी फक्त असं कांदा तळण्यासाठी किंवा खोबरं वगैरे भाजण्यासाठीच वापरते कढई. काल पनीरची भाजी ह्या कढईत केली होती ना, ह्या कढईत नाही करत ना तशी तू भाजी, फक्त तळायला वापरते ना.
हा.
हां,
कढई दुसरी कढई बाई भाजीची.
दुसरी भाजीची कढई आहे मस्त मम्मीची. हां, ही आहे मम्मीची भाजी बनवण्याची कढई आणि ही आहे फक्त म्हणजे असं पापड कुरडई वगैरे तळण्याची कढई. पण काल त्याच कढईमध्ये पनीरची भाजी बनवलेली. नाही काही ना वाटायचं किती काळी कढई आहे ना, घासतात का नाही. तर असा मस्त कांदा आता भाजून घ्यायचा आहे छान लालसर. आता भाजून झाल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. हा आहे आमच्या मम्मीच्या आणि त्यांच्या सोसायटीचा बाहेरचा व्ह्यू. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 8. त्याच्यामुळे मम्मी खूप पटपट आणि घाईघाई या सगळ्या गोष्टी करते. आता इकडे चिकन शिजून होते तोपर्यंत इकडे कांदा पण भाजायला ठेवलाय मम्मीनी. आणि इकडे आता ह्या कुकरमध्ये भात लावतीये. इकडे कांदा आणि हरभऱ्याची डाळ ना तळलेली, त्याचं मिश्रण केलंय, बारीक वाटून घेतलंय.
ती काय म्हणली? हा, ती काय म्हणली?
काय नाही म्हणली.
तिला माहिती का?